नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर हे पाहू शकता, हे काही आपल्या शेळ्या आहेत मित्रांनो. तर एकंदरीत 30च्या आसपास शेळ्या आहेत. तर जर तुम्ही नवीन असाल आणि शेळी पालन करत असाल तर मित्रांनो, या गोष्टी अवश्य ध्यानात ठेवा की मित्रांनो, प्रथम तुम्ही शेळी पालन जर करत असाल तर जास्त शेळ्या घेण्याच्या नादामध्ये जाऊ नका मित्रांनो. 4-5 किंवा 2-3 शेळ्या घ्या, नाहीतर 10, एक जास्तीत जास्त 10 शेळ्या घ्या. तर मी पण पहिल्यांदा 4-5 शेळ्या घेतल्या होत्या, नंतर करत करत हा मोठा व्यवसाय झालेला आहे मित्रांनो. तर यासाठी फक्त मॅनेजमेंट करायला पाहिजे मित्रांनो. तर पाणी असेल, चारा असेल, तर या काही आवश्यक गोष्टी राहतात. तर पाहू शकता तुम्ही, हे एक दोन तीन दिवस झाले ही शेळी आलेली आहे, 2 पिल्ले दिलेली आहे ना. नंतर हे इथे एक शेळी पहिलाडू आहे, तर प्रथमच दिलेली आहे. हा पिल्लू आहे, तर इथे बसलेला आहे. तर तो याची मा आई तिथे बसली, ती पांढरी शेळी खाली बसलेली. तर याचं व्यवस्थापन जर चांगलं केलं ना मित्रांनो, तर प्रॉफिट चांगला आहे. कारण वर्षामधून दोनदा शेळी येते आणि 2 पिल्ले किंवा 1 पिल्ले तर देताच. तर हे पाहू शकता, 2 पिल्ले दिलेले आहे, पाडबकरं. तर प्रॉफिटमध्ये आहे धंदा, फक्त एवढंच की चांगलं व्यवस्थापन केलं पाहिजे मित्रांनो. वर्षाकाठी काय तर 3-4 लाख उत्पन्न होईल, तीन तर उत्पन्न 3 तर लाख होतील 100%. थोडेफार चॅलेंजेस राहतात, थोडं पिले मरतात, कुठे वाचतात, यांना एक देखभाल करत राहावं लागते. आता हे पाठीमागे हागून घेऊ लागतं पिल्लू, तर यासाठी औषध पाजलेलं आहे, 2-3 दिवस पाजावं लागेल. तर जर नवीन कोणी माझे बंधू जर व्यवसाय करत असतील तर त्यांना विनंती आहे की त्यांनी प्रथम पूर्ण या व्यवसायाचं ज्ञान घ्यावे, नंतरच हा व्यवसाय चालू करावे. यांच्या पुढे आव्हाने येत राहतात. तर हे सध्याच्याला बंदिस्त नाही शेळ्या. हे जे आपलं दिसतंय माळरान, इकडं तिकडं चारायला आता घेऊन जाणार आहे मी.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओज जर पाहिजे असतील, नवीन नवीन माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा, तर व्हिडिओ बनत जाईल मी. तर हे माझा पुढे चालून विचार आहे बंदिस्त करण्याचा. तर प्रथम <laughs> प्रथम हे केलेलं आहे मी. या बकऱ्याची तर लेस निवारा आवश्यक गोष्ट आहे, निवारा. कारण या जातीला म्हणजे शेळ्यांना कसं आहे, रोग लवकर होतात, कारण यांना पाणी बी जास्त जमत नाही आणि थंडी बी जमत नाही. तर गरम या कसं आहे, गरम पाहिजे यांना, त्यामुळं. तर हे पाहू शकता मध्ये 4-5 पिल्ले आहेत. तर हो, नक्की व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि लाईक करा. Thank you so much.